सशस्त्र पोलीस मरोळ मुख्यालय या साईडला आहे, इथून आतमध्ये जायचं आपल्याला.
जिथं माझी आकाशाला भिडू दे र देवा.
5चा. बापरा बाबा, हा मित्र बोलतोय की भरपूर अशी लाईन आहे मित्रांनो, बघू शकता एवढी मोठी लाईन आहे सकाळच्या 5च्या साठी. बघू शकता नंदुरबारवरून पोरं आले. तर मित्र नाव काय तुझा?
महेश.
घेतला 100 किती वाजता घेतला, गोळा किती वाजता घेतला, ती संपूर्ण माहिती सांगेन. ओके, त्यामुळे आता आपण तिथे जाणार आहोत. सकाळचा 5चा ग्राउंड आहे माझा.
घाटकोपरवरून डायरेक्ट मरोल.
मरोल ना?
हा,
काय माझा ग्राउंड झालाय आणि मला पडले मार्क्स तुम्ही बघू शकता. इकडून वरती चढून तुम्हाला खालती तिकीट काउंटर आहे, तिथे आतमध्ये यायचं असलं ना तर तुमचं फक्त एक हॉल तिकीट आणि ओरिजिनल 50ची डिटेल होती. 50च्या डिटेलमध्ये मी एकटाच हायेस्ट मार्कवाला होतो, म्हणजे 1600 दिला, बिना शूजचा दिला. आणि जो ट्रॅक होता ना तो थोडासा म्हणजे असे तिची पोरं जाताना तुम्हाला दिसतच असतील. तर नमस्कार मित्रांनो, मी Satish Mohite तुमचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल की व्लॉग कशावर आहे. तर बरोबर मित्रांनो, माझा जो Mumbai चा ग्राउंड आहे तो आलेला आहे मरोळला. उद्या सकाळी 5 वाजता आपला ग्राउंड आहे, त्यामुळे आज संध्याकाळीच आपल्याला तिकडे वस्तीला निघावं लागणार आहे. म्हणजे कसं लवकर गेलो, लाईनीमध्ये पटकन लागलं तर आपला जो ग्राउंड आहे तो उन्हाच्या आधी झाला म्हणजे आपण मोकले. आणि माझ्यासोबत येणार आहेत माझे पप्पा येणार आहेत. मित्राला घेऊन जाणार होतो सोबत, परंतु पप्पा बोलतात की मी येतो तुझ्यासोबत, त्यामुळे आपण पप्पांना घेऊन जाणार आहे. ठीक आहे. आणि जर एखादा कोणी लांबून येणारा जर उमेदवार असेल तर मरोळला कसं जायचं वगैरे, कुठून ट्रेन पकडायची, कुठून मेट्रो पकडायची, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून लांबच्या एखाद्या व्यक्तीला किंवा उमेदवाराला ही व्हिडिओ खूप उपयोगी ठरणार आहे. तर त्याच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्कीच पोचवा. आणि ग्राउंड कसा आहे, मला किती मार्क्स पडले ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि कोण जर तुमचा मित्र किंवा भाऊ जर मरोळला ग्राउंड देण्यासाठी जाणार असेल ना तर त्याच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचवा, त्याला खूप उपयोगी ठरेल. आणि बाकीची जी काही इम्पॉर्टंट माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली खालती, तर तो डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच आवर्जून चेक करा. ठीक आहे. आणि आता आपल्याला आज संध्याकाळी निघायचं आहे, आपला उद्या ग्राउंड आहे. तर आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट संध्याकाळी. चला चला आहे.
मित्रांनो आता आपण पनवेल रेल्वे स्टेशनवर पोहोचलेलो आहे आणि पप्पा तिकीट काढायला गेलेत. आणि जर कोण लांबून येणार असेल म्हणजे सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, तर त्यासाठी येणारा जर एखादा उमेदवार असेल तर माझ्यापेक्षा चांगलं माहिती माझे पप्पा सांगतील. तर पप्पा कोण लांबून येणार असेल तर त्यांच्यासाठी थोडी माहिती सांगा.
हा, त्याच्यासाठी येण्यासाठी असेल तर पनवेल ते घाटकोपर, घाटकोपर तर मेट्रो मरोल.
पण मरोल ना, आता इथून पनवेलहून CST पकडून
हां, CST पकडून कुर्ला चेंज, हा कुर्ला चेंज, कुर्ल्या से घाटकोपर, घाटकोपरवरून डायरेक्ट मरोल.
कुर्ल्याहून चेंज ना, मरोल ना, ठीक आहे.
हां, मरोल मेट्रो.
तर बघूया. हे माझे पप्पा आहेत. आता इथून निघतोय आम्ही CST train पकडून कुर्ला, कुर्ल्याहून मग घाटकोपर, घाटकोपरहून मग मेट्रो पकडून मग तिथून मरोल स्टेशनला. ओके, तर जाऊया. खूप एक्सायटेड आहे आणि खूप भीती वाटते मला, तरी पण बघूया काय आहे असेल ते मी तुम्हाला सांगेन. ओके, तर चला जाऊया. तर मित्रांनो आता आपण आहोत कुर्ल्याला. कुर्ल्याहून आता 1 नंबर प्लॅटफॉर्म नंबरवरून प्लॅटफॉर्म नंबर 1 अंबरनाथ जाणारी बघू शकता, अंबरनाथ जाणारी गाडी, या गाडीतून आपण जाऊया घाटकोपरला. ओके, चला आता जाऊया घाटकोपरला. गर्दी बघू शकतो कसली गर्दी आहे. कुर्ल्याहून घाटकोपरला उतरलोय. 2 ते 3 स्टेशन आहे, 2 ते 3 स्टेशन आहे. घाटकोपरला उतरलोय. आता इथून जायचं आहे मेट्रो पकडून. ठीक आहे, तर चला पुढे जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे मेट्रो स्टेशनच्या इथे आणि इथून तिकीट काढून मेट्रो पकडून मरोल. ठीक आहे, तिथून वाटतं टॅक्सी करावी लागेल. तर चला बघा विचारा. ठीक आहे, तर रात्रीचे वाजलेत 9. घरातून निघाला होतो 7:15 वाजता निघालेलो आणि आत्ता वाजलेत 9, 9 वाजलेत. आता घाटकोपरहून मेट्रो पकडून जाऊया मरोलला. ठीक आहे, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. कुर्ल्याहून 2 ते 3 स्टेशन आहे, तुम्ही घाटकोपरला उतरू शकता आणि तिथून वरती आल्यानंतर मेट्रो स्टेशन पकडल्या, मग आपला मेट्रोच्या तिकीट काउंटरवर आल्यानंतर मग इथून मेट्रो पकडून पुढे जाऊया. ओके, चला.
तर आता जाऊ. मित्रांनो, ब्लॉग थोडा मोठा होऊ शकतो, कारण तिथे गेल्यानंतर काय सिच्युएशन आहे ती मी तुम्हाला सांगेनच. आणि आतमध्ये गेटच्या आतमध्ये गेल्यावर शूट करायला मिळेल का नाही ते सांगता येत नाही, कारण बॅग आपली असेल बाजूला आणि मोबाईल पण असेल बॅगेमध्ये, त्यामुळे शूट करायला मिळेल की नाही ते सांगता येत नाही. तरी पण मला भेटला टाईम वेळ मिळाला तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि जर नाहीच मिळालं तर ग्राउंड झाल्यानंतर मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगेनच की माझ्यासोबत म्हणजे माझा इव्हेंट कसा झाला वगैरे, 1600 मीटर किती वाजता घेतला, 100 किती वाजता घेतला, गोळा किती वाजता घेतला, ती संपूर्ण माहिती सांगेन. ओके, त्यामुळे आता आपण तिथे जाणार आहोत. सकाळचा 5चा ग्राउंड आहे माझा, ठीक आहे. तर चला जाऊया. मरोळ पोलीस मुख्यालय.
वो आगे सिंगल से राइट है.
आई शपथ मित्रांनो, इथं फक्त 2 सफरचंद आणि एक मोसंबी भेटले. या भैयाची इथं 80 रुपये, एवढा महाग विकतोय हा, खतरनाक भाई. इथून तर घेऊच नका, मी तर स्पष्ट बोलेन, कारण रिव्ह्यूला बेकार भेटला आपल्याला. 80 रुपयाला 2 सफरचंद आणि एक मोसंबी, वाव कडक आहे. या साईडला.
शप्पथ, बापरे वा, लयच मोठी आहे रे. आणि तुमचा कधी आहे? 5. बापरे बाबा, हा मित्र बोलतोय की भरपूर अशी लाईन आहे मित्रांनो, बघू शकता एवढी मोठी लाईन आहे सकाळच्या 5च्यासाठी. तर आपलं पण बघायला लागेल कुठे. ठीक आहे चालेल चल. बापरे बाप मित्रांनो, लाईन बघू शकता याच्यामध्ये सकाळचे 5चे पण आहेत आणि सकाळी 10चे पण आहेत. सर्व पोरं झोपले त्या साईडला आहेत, तिकडे पण आहेत आणि त्याच्या पाठीमागे पण आहेत भरपूर. बाथरूमची सोय वगैरे त्या साईडला आहे कोपऱ्यावर, बघू शकता भरपूर अशी गर्दी. तर आता आपल्याला इथेच कुठेतरी झोपावं लागेल. ओके, तर मित्रांनो आता रात्रीचे वाजलेत 12 आणि झोपतो आता. आणि सर्वजण बघू शकता या साईडला सर्व पोरं झोपलेत, सर्वजण झोपले. तर आता 3 वाजेपर्यंत झोपतो, नंतर उठल्यावर मी तुम्हाला पुढची माहिती देतो. शूट करायला मिळाला तर नक्कीच शूट करेन आणि जर नाही भेटलं तर ग्राउंड येऊन झाल्यानंतर मग मी तुम्हाला माहिती सांगेन. ठीक आहे, आता झोपतो, गुड नाईट. मित्रांनो सकाळचे 3 वाजले आणि सर्व रेडी होतात पोरं. तर बघू शकता या साईडला कोण बाथरूमला जाते वगैरे, कोण रेडी होत आहे, फ्रेश होत आहे. या साईडला पोरं आहेत भरपूर अशी, तिकडे पण आहेत. आपण थांबलेलो इकडे. ओके चला. तर मित्रांनो आता आपण हॉल तिकीटवर फोटो चिटकूया. ओके, इथं फोटो चिटकवून घेऊया. सर्व पोरं फोटो चिटकवते. ठीक आहे, फोटो सेट हो गया. त्या साईडला सर्व पोरं फोटोज वगैरे लावतायत. ओके, आपलं काम झालंय, इकडे पण लावतायत. ओके भाई, इलेक्ट्रॉल येते. ठीक आहे, तो पण ठीक आहे. चलो तर सकाळीच आपण नारळ पाणी पितोय 3 वाजता. ओके, 3 वाजता पितो, थोडी एनर्जी येईल त्यासाठी. बाकीचे पण या साईडला पोरं मित्र वगैरे काही ना काही खात आहेत. त्याने इलेक्ट्रॉल हा भर इलेक्ट्रॉल वगैरे पिलाय. आम्ही आता नारळ पाणी पिऊन नंतर मग जाऊया इथून ग्राउंडला. ठीक आहे
जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ मस्तीचा, नाद भरतीचा. वड
हे जिद्द माझी आकाशाला भिडू दे र देवा, पोलिसाचं बन आज कळू दे र.
सो गाईज, आपला ग्राउंड हो चुका आहे, माझा ग्राउंड झाला आहे आणि मला पडले मार्क्स तुम्ही बघू शकता, 100ला पडले मला 13.350 टायमिंग पडला, 10 मार्क्स पडले 100ला. 1600 मीटरला 5:15 टायमिंग पडला. फक्त 5 मायक्रो सेकंडसाठी माझे आउट ऑफ मार्क हुकले, म्हणजे मला 18 पडले. 5:15 टायमिंग पडला, 18 मार्क्स पडले. गोळा माझा 7.90 फूट एवढा पडला, म्हणजे 12 मार्क्स पडला आणि टोटल माझी झाली 40. ओके, आणि 50 डिटेलमध्ये आमची सर्व पोरं होती, 50ची डिटेल होती. 50च्या डिटेलमध्ये मी एकटाच हायेस्ट मार्कवाला होतो, म्हणजे 40 मार्कवाला. बाकी सर्वांना एकदम कमी मार्क्स पडत होते, कोणाला 38, 30, 38, 34, 35 असे मार्क्स होते.
35 पर्यंत गेले.
आणि ग्राउंड एक नंबर थोडासा हा आहे, म्हणजे मी 1600 दिला, बिना शूजचा दिला. आणि जो ट्रॅक होता ना तो थोडासा म्हणजे असे खडबडीत असे दगडी वगैरे होते, त्यामुळे पायाला मी बिना शूजचा दिला, त्यामुळे पायाला थोडेसे असे फोडे आलेत. आणि 100 मीटरचा पण ट्रॅक जो आहे ना तो थोडासा म्हणजे काय बोलू, थोडेसे अशा खडी आपले दगडी आहेत, त्यामुळे लागतात. त्यामुळे कोण पण म्हणजे कोणाचं ग्राउंड असेल ना मरोलला, तर मित्रांनो तुम्ही शूजवरच द्या, हा का शूजवर द्या, कारण 1600 पण मारा, ह्याच्यावर मारा, शूजवर मारा, कारण बिना अनवाणी जर तुम्ही धावलात तर तुमच्या पायांना खूप इजा होईल. आणि मी बघा माझा टायमिंग 5 मायक्रो सेकंडसाठी माझे 2 मार्क्स कटले, त्यामुळे खूप दुःख वाटतंय. तरी पण काय नाही, 50 पैकी 40 मार्क्स पडले. आणि आता फक्त लेखीला जोर द्यायचा आहे, म्हणजे यावर्षी वर्दी फिक्स करूनच टाकायची. ओके, तर मित्रांनो ब्लॉग एंड करण्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आतमध्ये यायचं असलं ना तर तुमचं फक्त एक हॉल तिकीट आणि ओरिजिनल आधार कार्ड आणि हॉल तिकीटवरचा फोटो फक्त एवढ्याच गोष्टी घेऊन तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. आणि खाण्यासाठी तुम्हाला काय फळं वगैरे आणि पाण्याची बॉटल ही आतमध्ये घेऊन जाऊ शकता. आणि बाकी तुमची बॅग जी आहे ती बॅग म्हणजे बाजूला ठेवली जाते आणि मोबाईल फोन पण आतमध्ये अलाउड नाही, त्यामुळे मला शूट करता आलं नाही. त्यामुळे मी पूर्ण ग्राउंड देऊन आल्यानंतर मी तुम्हाला सर्व माझे मार्क्स वगैरे सांगितले, ठीक आहे. आणि 1600 आणि 100 मीटरला स्पाईक वापरली जात नाही, म्हणजे स्पाईक वापरायला देत नाही, ठीक आहे. 100 मीटरला स्पाईक वापरू देत नाही, ठीक आहे. आणि जे काय असेल ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगितलं. ओके, ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, बू.